ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेरमध्ये सातत्यानं विविध दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन होत असतं आणि याच परंपरेचा भाग म्हणून थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं मंगळवारी 11 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता जाणता राजा मैदान या ठिकाणी महाराष्ट्रामधील तरुणांचा ट्रेंड असलेला लोकप्रिय फोक आख्यान हा कार्यक्रम मोफत आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी दिली आहे. राज्यभरामधील युवक युवतींमध्ये लोकप्रिय ठरलेल्या फोक आख्यान या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत अधिक माहिती देताना डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेरमध्ये दरवर्षी उच्च दर्जाचे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील कार्यक्रम होत असतात. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेला आणि तरुणाईच्या हृदयामध्ये स्थान मिळवलेला फोक आख्यान कार्यक्रम आता संगमनेरमध्ये होणार आहे. ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्राची लोककला, समृद्ध संस्कृती आणि परंपरा नव्या शैलीत सादर करण्याचा हा तरुणांचा अभिनव असा प्रयत्न आहे. मुंबई पुण्यानंतर तालुका पातळीवरती संगमनेरमध्ये प्रथमच या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामधील हा पहिलाच फोक आख्यान कार्यक्रम असल्यानं याबाबत नागरिकांमध्ये देखील उत्सुकता आहे. तर हा कार्यक्रम एकविरा फाउंडेशन आणि I love Sangamner चळवळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलाय. तर यावेळी लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे यांच्यासह तालुक्यातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. कार्यक्रमामध्ये भारूड, गवळण, देवीचा जागर, खंडोबाची गाणी, लावणी, पोवाडे, आदिवासी गाणी, जात्यावरची गाणी, स्फूर्तिदायी गीतं अशा पारंपरिक लोककलेचा अनमोल असा खजिना आधुनिक शैलीमध्ये सादर केला जाणार आहे. सुमारे 75 कलाकारांचा संच या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमधील लोकप्रिय अभिनेते अभिनेत्री यामध्ये सहभागी होत आहेत. या भव्य कार्यक्रमाची जय्यत तयारी जाणता राजा मैदानावरती सुरू आहे. सर्वांसाठी प्रवेश मोफत आहे. युवकांनी आपले पास नोंदणीसाठी संकेतस्थळावरती संपर्क साधावा. शहर आणि तालुक्यातील सर्व नागरिक, महिला आणि युवकांनी या अनोख्या लोककला महोत्सवाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर जयश्रीताई थोरात, एकविरा फाउंडेशन आणि I love Sangamner चळवळ यांच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजत असलेला the folk आख्यान हा कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, आपल्या संगमनेरमध्ये 11 तारखेला जाणता राजा मैदानावरती येत आहे. हा कार्यक्रम इतका सुंदर आहे की महाराष्ट्राची संस्कृती काय आहे, महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राचे लोककला आपल्या सर्वांना बघायला भेटणार आहे. एकदा जीवनात एकदा तरी तो अनुभवला पाहिजे या मताची मी आहे. अगदी अंगावरती शहारे उठतात जेव्हा ते सर्वजण परफॉर्म करत असतात. मला असं वाटतं की आपल्या सर्व युवकांवरती खूप मोठी जबाबदारी आहे की महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा ही जपली पाहिजे, ही वाचवली पाहिजे आणि पुढे वाढवली पाहिजे. ही खूप मोठी जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. म्हणूनच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून एकविरा फाउंडेशन आणि I love संगमनेरच्या माध्यमातून हा कार्यक्रम पहिल्यांदाच आपल्या संगमनेरमध्ये येत आहे. एक रजिस्ट्रेशन लिंक आहे, त्याच्यावरती तुम्ही सर्वजण नक्की रजिस्टर करा आणि आपला पास हा बुक करून ठेवा. गावोगावी आणि प्रत्येक शहराच्या प्रत्येक भागामध्ये आपले स्वयंसेवक तुमच्यापर्यंत पोहोचतील, ते पास घेऊन येतील. काही अडचण आल्यास तुम्ही स्वयंसेवकांना कॉन्टॅक्ट करू शकतात. तुम्ही सर्वजण ह्या कार्यक्रमासाठी नक्की या, एवढीच तुम्हाला आग्रहाची खरं अवतान मी इथे देत आहे. तुम्ही सर्वजण नक्की या. भेटू आपण 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजता. एंट्री आपण जरा लवकर सुरू करणार आहोत, कारण 6ला बरोबर कार्यक्रम हा चालू होणार आहे. त्याच्यामुळे लवकर या, लवकर जागा पकडा आणि लवकर बसून घ्या, एवढीच मी विनंती तुम्हाला सर्वांना करेल. तुमच्या सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं पुन्हा एकदा खूप खूप आग्रहाचं निमंत्रण इथे मी देते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.